जयवंती फाउंडेशन फाउंडेशनचे मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट एआयसीटी न्यू दिल्ली महाराष्ट्र शासन मुंबई विद्यापीठ आणि एम शी संलग्न आमचे कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग कम्प्युटर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन पॉलिटेक्निक कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग बीएससी कोर्सेस इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि कम्प्युटर सायन्स आमचा पत्ता सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकाजवळ ओरुस संपर्क जिरो तेवीस पासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव चला घ्या नायक साहेब नायक साहेब तुम्ही चालू करा अध्यक्ष महोदय मंत्री महोदयाने उत्तर दिलेलं आहे परंतु गेल्या दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रातल्या किनारपट्ट्यावर एल ईडीची मोठ्या प्रमाणात मच्छीमारी या ठिकाणी होते तर ही एल ई डीची एल ईडीची मच्छीमारी होताना सुद्धा आम्ही अनेकदा हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला सभागृहामध्ये मांडला आणि मंत्री मोदी यांनी सुद्धा त्यावेळी बैठक घेण्याचं मान्य केलं बैठक घेतल्या परंतु आजही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एलई डीने मच्छीमारी होत आहे खरं तर शासनाने काही कालावधी दिलेला आहे की ज्या कालावधीमध्ये मच्छीमारी बंद असते आणि मच्छीमारी बंद झाल्यानंतर सुद्धा काही कालावधीमध्ये हो पर्सेनेटला सुद्धा परवानगी दिलेली आहेत आता पुन्हा नवीन पर्सनेटला परवानगी देत नाहीत परंतु बेकायदेशीरपणे मंत्रीमोदयांना पण माहिती आहे त्यांच्या खात्याला पण माहिती आहे बे की बेकायदेशीरप्रमाणे मोठ्या प्रमाणात पर्सनेट आणि आता सध्या तर एलईडी डी मच्छीमारी होत आहे खरं तर सेंट्रल मरीन फिशरमॅन रिसर्च इन्स्टिट्यूटने एक अहवाल जाहीर केलेला आहे या या अहवालामध्ये मंत्रीमहोदय या अहवालामध्ये शेवटच्या तीन चार महिन्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा कमी मच्छीमारी या ठिकाणी होते आणि ही का होते तर एल ई डीमध्ये मोठ्या प्रमाणात ऑक्टोबरमध्ये आपण एल ईडीनं मासेमारी सुरू केल्यानंतर जानेवारीमध्ये संपूर्ण समुद्रातला किनारपट्टीतला मासा संपतो आज अनेक वेळा अनेक ठिकाणचे मच्छीमार आंदोलन करत असतात आमच्या मालवण तालुक्यामध्ये सुद्धा अनेकदा अनेक, अनेक मच्छिमार आंदोलन करत असतात त्यांच्यावर खरं ते आंदोलन करतात म्हणून त्यांच्यावर कारवाई होते परंतु या बेकायदेशीर एल ईडीवर कारवाई होत नाही ही वस्तुस्थिती आहे आज आपण सागर सुरक्षा रक्षक सुद्धा नेमलेले आहेत त्यांना सुद्धा ते सुद्धा आपल्याला फोटो पाठवतात आपल्या खात्याला पाठवतात परंतु त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याचं काम एलईडी धारक या ठिकाणी करतायत आज खरंतर आपण सांगितले होते की स्पीड बोट या ठिकाणी देतो म्हणून दोन स्पीड बोट दोन जिल्ह्यासाठी दिल्या आहेत परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अजूनही स्पीड बोट दिले प्रश्न घ्या माझे प्रश्न पेसिफिक आहेत खरंतर मंत्री मोदयांशी अनेकदा चर्चा झालेली आहे त्यांच्या खात्याशी चर्चा झालेली आहे त्यांचा खात्याचा कारभार या ठिकाणी कर्मचारी अपुरे आहेत हे सुद्धा आम्हाला माहिती आहे परंतु आता मच्छीमार मी तुम्हाला साहेब तुम्हाला एक पर्टिक्युलर प्रश्न विचारतो की ज्या ठिकाणी बंदर आहेत त्या ठिकाणी आपण सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार आहात का त्याचबरोबर बोर्ड आपण या ठिकाणी देणार आहात का आणि त्याचबरोबर जे मच्छीमार अशा एलईडी धारक नौका या ठिकाणी प, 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 पकडून देतील त्यांना आपण या ठिकाणी काही बक्षीस योजना जाहीर केलात कारण त्यांनी पकडून दिल्यावर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करताय त्यामुळे त्यांना बक्षीस योजना या ठिकाणी जाहीर कराल का त्याचबरोबर एक जनरेटर हा काय एका एक टनचा नसतो तो चार चार टनाचा असतो आणि तो पावसानंतर जेसीबी किंवा ट्रेनद्वारे या ठिकाणी नेला जातो आणि त्यामुळे हे जाताना तुम्ही जर थांबवलं तर त्या ठिकाणी एलईडी या ठिकाणी मच्छीमारी होणार नाही त्याचबरोबर अनेक मुद्दे या ठिकाणी आहेत परंतु आपण एलईडी बंद होण्यासाठी प्रामाणिकपणे काय करणार या कायद्याची अंमलबजावणीसाठी काय करणार याचं उत्तर या ठिकाणी द्यावं असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज